नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. गोव्याचे बंगले पहा, किती छान वाटतात ना. खरंच इकडे खूप छान छान बंगले आहेत. आम्ही संध्याकाळी निघालोय डॉक्टरांकडे. दुपारी Sharvi आज स्कूलमधून आली ना, तर तिच्या पायाला अचानक खाज सुटत होती. पाहिलं तर तिच्या पायाला बारीक बारीक पुरळ आले होते. मग काय, संध्याकाळी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आणि मग निघालो. तसं ते तिला डॉक्टरांकडे पण दाखवायचं होतं आणि मग माझं पण एक कामात काम करून घ्यायचं होतं. माझ्या पॅन कार्डवरचं नाव चेंज करायचं होतं. मग मिस्टर म्हणाले ते पण काम करून घेऊ आणि हे पण काम करून घेऊ, दोन्हीही कामं सोबत होऊन जातील. डॉक्टरांकडे तर पोचलो, पण अजून काही आमचा नंबर आला नव्हता. मग काय, Sharviला तर तिथे मुलं भेटले होते खेळायला. मस्तपैकी ती खेळत होती आणि एन्जॉय करत होती.
Yes, and depending upon the, if she's cranky and warm, you can give this. Other than depending upon, because it may come in monthly.
Sharviला डॉक्टरांकडे दाखवून निघालो, ते तर काम झालं. माझं पॅन कार्डचं काम करायचं होतं, मग आम्ही तिकडून निघालो. थोडासा पाऊस पण येत होता. तिकडे गेल्यावर पोचलो तर कळालं ऑफिस बंद झालं होतं. त्यांनी ऑनलाईन 7:30चा टायमिंग दिला होता, पण त्याच्या अगोदरच ते ऑफिस बंद झालं होतं. माझं तर काम काही झालं नाही. मिस्टर म्हणाले घरी जायच्या अगोदर चहा वगैरे पिऊन जाऊ. मस्तपैकी बाहेरच चहा वगैरे पिलो आणि मग घरी गेलो.
हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? सर्वांना गुड मॉर्निंग. आम्ही आता बाहेर चाललो आहे. काल आम्ही संध्याकाळी गेलो होतो बाहेर. माझं पॅन कार्डवरचं नाव चेंज करायचं होतं मला. तर ते शॉप 7:30पर्यंत ओपन होतं असं त्यांनी टायमिंग दिला होता, पण ते त्याच्या अगोदरच बंद झालं. मग ते काल काही काम झालं नाही. मग आता आम्ही सकाळी सकाळीच चाललो आहे. आणि आता वाजले बघा किती, 10:45 वाजले. तिकडून आल्यावर तर मला अजून स्वयंपाक वगैरे करायचा आहे. चला भेटूया पुढे आपण.
सकाळीच आम्ही निघालो पॅन कार्डचं काम करायला. मस्त पावसाचं वातावरण होतं, आभाळ पण आलं होतं. 15 ते 20 मिनिटामध्ये पॅन कार्डचं पण काम झालं आणि मग घरी यायला निघालो. मिस्टर तेवढ्यात म्हणाले आपण बाहेर चहा पिऊन घेऊया. त्यांचे 9 दिवसाचे उपवास होते, तर त्यांना चहा प्यायची इच्छा झाली होती. चहा प्यायला गेलो, मस्तपैकी त्यांनी चहा घेतला आणि Sharviनी आणि मी मस्तपैकी पुरी भाजीचा नाश्ता केला. मग काय, नाश्ता वगैरे करून आलो मग घरी.
नंतर तर खूप कंटाळा आला. घरी यायलाच आम्हाला 1:30-2 झाले होते. मग थोडा वेळ आराम वगैरे केला आणि संध्याकाळचे 5 कधी वाजले कळालंच नाही. आणि गादीवरचं बेडशीट पण चेंज करायचं होतं, खूप घाण झालं होतं. मग इकडे बेडशीट चेंज करायला घेतलं. आराम तर झाला होता, म्हटलं आता थोडंसं कामाला पण सुरुवात करूया. त्यात मला प्रॉब्लेम आला होता, तर मला काही स्वयंपाक करायचाच नव्हता. मिस्टर त्यांचं उपवासाचं करणार होते, मला फक्त माझा स्वयंपाक करायचा होता. बेडरूममध्ये सर्व पसारा होता तसाच पटकन आवरायला घेतलं एकाकडे. आणि Sharvi तर अजून झोपलेलीच होती, ती काय उठायचं नावच घेत नव्हती. तिचं नेहमी असंच असतं, संध्याकाळ झाली की लवकर उठायचंच नाही आणि मग रात्री लवकर झोपत नाही आणि मग सकाळी स्कूलला जायला नाटकं करत असते. केव्हापासून मी तिला म्हणत होते Sharvi उठ, पण ती ऐकायला तयारच नव्हती. म्हटलं ती झोपली तोपर्यंत पटकन आपण सर्व बेडरूम क्लीन करून घेऊया. घर पण कसं स्वच्छ असल्यावर छान वाटतं. संध्याकाळचा दिवाबत्तीचा पण टायमिंग झाला होता, मिस्टरांना दिवाबत्ती पण करायची होती. मग काय, आमचा दिवस तर आज असाच गेला, इकडे पळापळ आणि तिकडे पळापळ सकाळी. आणि घरी जर कोण असेल तर मग काही कामच होत नाही. आज तर तसाच आमचा दिवस चालू होता. आता काय Sharviच्या मागे पळापळ करावी लागेल. अजून पहा Sharvi झोपलेलीच आहे आमची. चला, ही तर काय लवकर उठणार नाही.
Sharvi उठ चल.
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चला, उठव, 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 उठव. बापरे बापरे, हे मेकअप बघ कसं करून घेतो तो हात पायला.